राज्यात आपलं सरकार येईपर्यंत विकास कामांसाठी आम्हाला लय त्रास होणार आहे. त्रास म्हणजे वैयक्तिक त्रास नाही, पण विकास निधी कमी देतील असं झालेल्या बैठकीतून वाटतंय. पण चंद्रकांत पाटील हे आपले पालकमंत्री आहेत, ते चांगले आहेत, त्यांचं विशेष प्रेम माझ्यावर आहे, ते मला विकास निधीत नक्कीच झुकतं माप देतील, असं विधान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलं आहे. सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याबाबत त्यांनी हे विधान केलंय. माढ्याचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे गुरुवारपासून गाव भेटीनिमित्त करमाळा तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यावेळी करमाळ्यात बोलताना मोहिते पाटील यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचं कौतुक केलंय. करमाळ्यातून नारायण पाटील यांना निवडून आणायचंय. आपलं सरकार येईपर्यंत आपल्याला विकास कामांसाठी त्रास होईल. चंद्रकांत पाटील आपले पालकमंत्री आहेत, त्यांचं माझ्यावर विशेष प्रेम आहे, कारण त्यांनी पक्षाचा पदाधिकारी म्हणून माझी विशेष नियुक्ती केली होती. मोहिते पाटील कुटुंबियांबद्दल त्यांना वेगळा आदर आहे, ते कुठे कमीपणा करतील असं वाटत नाही. विकास निधीमध्ये मला ते नक्कीच झुकतं माप देतील, नाही दिलं तर मी हट्ट करून चंद्रकांत दादांकडून काम करून घेईल, अशा शब्दात मोहिते पाटील यांनी पालकमंत्र्यांचं कौतुक केलंय. सोलापूर जिल्ह्यातील विकास कामांच्या आढाव्यासंदर्भातील बैठकीला जिल्ह्यातील सर्व आमदार खासदारांना निमंत्रण देण्यात आलं होतं. मीही त्या बैठकीला गेलो होतो. उजनी टुरिझमचा एक विषय चाललाय. बॅकवॉटरला जी गावं आहेत त्यातील सर्व नेते मंडळींना मला सांगायचं आहे की आता उजनी टुरिझमचा प्राथमिक आढावा दिलेला आहे, त्याचं डिटेलिंग होईल व बजेट मंजूर होईल.